नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये परत काय होणार आहे, 4 ऑक्टोबर, 5 आणि 6 आणि 7च्या दरम्यान त्या 4 दिवसामध्ये परत एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, 3 तारखेला यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं बिलोली, इकडं चंद्रपूरकडं 3 तारखेला थोडं आगमन करणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 4 तारखेपासून त्याचा प्रवास पुढे वाढत जाणार आहे. 4 तारखेपासून तो नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा करत मराठवाड्याकडे येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 4 पासून ते 7 तारखेपर्यंत राज्यात विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे, पुण्याहून त्याच्यानंतर इकडं मुंबईकडं, मुंबईहून त्याच्यानंतर सांगू इच्छितो की नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक हा पाऊस काय होणार आहे 4 तारखेपासून ते 7 तारखेच्या दरम्यान पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. काही भागात थोडा जास्त राहील, काही भागात कमी राहणार आहे, पण खूप काही एवढा मोठा नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तरी पण 4 ते 7च्या दरम्यान जे पाऊस पडणार आहे काही जिल्ह्यात मात्र जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 8 ऑक्टोबरला मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि शेतकऱ्याला एक मी म्हणत असतो ना की पाऊस निघून जाणार हे कशावरून ओळखायचं, तर निसर्ग संकेत देतं की आज देखील औंढा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाळीधुई दिसली. त्याच्यानंतर 2 तारखे म्हणजे त्या दिवशी 28 तारखेला पूर्णा तालुक्यात बऱ्याच ठिकाणी जाळीधुई पाहायला मिळाली. जाळीधुई आल्याच्या नंतर कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जातो, हा निसर्ग सांगतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा ह्या अंदाज सगळ्यांनी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नसा काय होते, शेतकरी उगाच तज्ज्ञांची वाट बघत बसतो, पाऊस कधी निघून जाणार, कधी निघून जाणार. पण सर्वप्रथम सांगू इच्छितो, आता जाळीधुई दिसली समजा ह्या 2 दिवसात परत आणखी जाळीधुई दिसल, जाळीधुई दिसली की लगेच आपण म्हणायचं आता 12 दिवसाला पाऊस निघून जाणार आहे. हे अंदाज निसर्ग शेतकऱ्यांना देते, म्हणून सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 8 ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. मग त्याच्यानंतर परत पाऊस काय येणार नाही, मग तुम्ही तुमचं सोयाबीन बी काढू शकता, सोयाबीन काढू शकता, एखाद्याचं उडीद राहिला असतं तर ते देखील काढू शकता. म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर 4 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबरच्या 7 ऑक्टोबरच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये पाऊस जरा जास्त पडणार आहे. आणि सांगायचं झालं द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात म्हणजे 8च्या नंतर परत पाऊस आता जास्त काही येणार नाही, म्हणून हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाऊस आता निरोप घेतोय, म्हणून हा माझं तर म्हणणं आहे हा शेवटचा पाऊस राहील, कारण की 8 तारखेला चांगली धुई येणार आहे, मोठी धुई येईल, अशी धुई येईल की रोडला देखील असं काही दिसणार नाही. काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, म्हणून हे देखील लक्षात घ्या. 8-9च्या दरम्यान अशा धुई धुके राहील आणि त्याच्यामध्ये जाळे देखील दिसेल. मग तसं दिसलं की समजायचं, ज्या भागात दिसलं की समजायचं आता पाऊस निघून चालला, हे सगळं निसर्ग सांगतोय. म्हणून हे अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. आणि ज्यांचं कोणाचं आता ह्या 1-2 दिवसामध्ये जर खडकाची जमीन असली, सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्ही तुमचं काढू शकता, कारण की आता आज 30 तारखेपासून तर 3 तारखेपर्यंत चांगलं ऊन पडणार आहे, दिवसभर कडक ऊन राहणार आहे, काही पाऊस येणार नाही. फक्त काय असतंय तुम्हाला एक सांगू इच्छितो, स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या तासाचा, 22 मिनिटाचा, 15 मिनिटाचा, 10 मिनिटाचा पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात यायचं. पण एवढा नदी नाले पूर येणारा सध्या तरी महाराष्ट्रात पाऊस 3 तारखेपर्यंत येणार नाही, म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जनतेला सांगू इच्छितो की सध्या तरी म्हणजे आता 3 तारखेपर्यंत असा एवढा मुसळधार कुठं अतिमुसळधार असा पाऊस काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातील आपल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. त्याच्यानंतर फक्त 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यानच काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि ते काही ठिकाणी जोरात पडेल, कुठं जास्त पडेल, कुठं कमी पडेल, म्हणून हे देखील लक्षात द्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.